प्रेम वाया हो गेलं <laughs> प्रेम वाया हो गेलं मिसरुडाही फुटलं नव्हतं वाटावर मिसरुडाही फुटलं नव्हता वाटावर तेव्हा मला एक तर्फी खरं प्रेम झालं नवी आशा नव स्वप्न उराशी बाळगून मीही प्रेम व्यक्त केलं मी घरच्यांना चांगला मुलगा पाहिजे नकारात तिचं उत्तर मिळालं घरच्यांना चांगला मुलगा पाहिजे नकारात तिचं उत्तर मिळालं प्रेम होतं तिचाही एक जनावर हे गुपित मला जरा उशिराच कळालं <laughs> मी विसरलो तिला पण तिनंच काही दिवसांनी आणला प्रेमाचा आव मी विसरलो तिला पण तिनंच काही दिवसांनी आणला प्रेमाचा आव तिला म्हणलं नेमकं जिल्ह्यात ग तू दिलेले काळजावरचे गाव तिला म्हणलं नेमकं जिल्ह्यात ग तू दिलेले काळजावरचे गाव तशी ती स्वार्थीच होती तशी ती स्वार्थीच होती तिला म्हणलं माझ्या मामाच्या मुलीशी लग्न जमलंय तशी ती स्वार्थीच होती तिला म्हणलं माझ्या मामाच्या मुलीशी लग्न जमलंय खूप सुंदर आहे बघ ती आता माझंही मन तिच्यात रमलंय आता माझंही मन तिच्यात रमलंय बर नाही हो म्हणत म्हणत रे शिमगाटी बर नाही हो म्हणत मन रे शिमगाटी झाल्या काय अधुऱ्याच भेटी एक खंत उरातच राहिली कधी आलेच नाही त्याचे ओठ ओठी खरं सांग सखे तो आयुष्यात मला कधीतरी आपलं मानलंस का खरं सांग सखे तो आयुष्यात कधीतरी मला आपलं मानलंस का त्या दोन चार अधुऱ्याच भेटीत एखादं गुलाब आवडीनं माझ्यासाठी आणलंस का मला सगळं कळतंय पुरी मी इतका एडाय का मला सगळं कळतंय पुरी मी इतका एडाय का तुटेपर्यंत काळजावर घाव केलाच बरं तुझ्या निर्लज्जपणाचा हा पुरावा थोडाय का मला सगळं कळते पोरी मी इतका आहे का, का। पर्यंत काळजावर गाव केलाच बर तुझ्या निर्लज्जपणाचा हा पुरावा थोडाय का बघणं मी ही बोळास तुझ्यावर जीव तोडून प्रेम केलं बघणं मीही बोळास तुझ्यावर जीव तोडून प्रेम केलं किंमत नव्हती तुला जराही माझी किंमत नव्हती तुला जराही माझी तिथंच माझं खरं प्रेम वाया गेलं तिथंच माझं खरं प्रेम आय गेलं